सोयाबीन उत्पादकांनो, काही शेतकरी अजूनही आपलं सोयाबीन पीक घरातच साठवून ठेवत आहेत, कारण त्यांना वाटतं भाव 6,000 रुपये तरी सोयाबीनला मिळेल. पण प्रश्न आहे, ती वेळ नेमकी येईल कधी? कारण आधीच पावसामुळे पीक सडलंय, एकीकडे बाजारभाव कोसळला, सोयाबीन भाव गेल्या 10 वर्षापासून जैसे थे या स्थितीत आहे. मग आता प्रश्न नेमकं शेतकऱ्यांनी करावं तरी काय? तर शेतकऱ्यांनो, 15 नोव्हेंबर पासून MSP खरेदी सुरू होणार आहे. आलेली संधी अजिबात गमावू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक्षा palvi agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण सविस्तर काही मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. पाहूयात काय सोयाबीन हमीभाव खरेदी योजना 2025 काय, यातील बाजार स्थिती आणि अडथळे, अतिवृष्टीमुळे सडलेले पीकची स्थिती काय आणि शेतकऱ्यांसाठी सल्ला काय. चला तर मग सुरुवात करूया. 30 ऑक्टोबर पासून सोयाबीन हमीभाव नोंदणी सुरू झाली आहे. प्रत्यक्ष खरेदी 15 नोव्हेंबर पासून nafed मार्फत सुरू होणार आहे. यंदा केंद्र सरकारने घोषित केलेला हमी भाव सोयाबीनसाठी 5,328 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर दुसरीकडे बाजार समितीत सध्याचा बाजारभाव म्हणजे जवळपास 3,500 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान आहे. आता प्रति क्विंटल प्रमाणे सरासरी 1,300 ते 1,800 शेतकऱ्यांसाठी तोटा होतोय. म्हणजेच शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मात्र अजूनही सोयाबीनला मिळत नाहीये. तरी देखील शेतकऱ्यांना आशा लागली आहे. यावेळेस नोंदणी करताना फिंगरप्रिंट जुळत नसल्यास तुम्ही काळजी करायची गरज नाहीये, कारण आता फेस व I scanning प्रणाली देखील उपलब्ध आहे. यामुळे दोन फायदे होतात. नंबर 1, वेळ वाचते. नंबर 2, गोंधळ कमी होतो. परिस्थिती एकीकडे अशी आहे की यंदा विदर्भ, मराठवाडा, इतर जिल्ह्यांमध्ये सतत पाऊस झाला. अगदी अतिवृष्टी, पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली. पीक ओलसर, मुळे आणि फळ देखील सडले. बुरशी व किडीचा प्रादुर्भाव झाला. केंद्रावर ओलसर सडलेलं पीक नाकारलं जात आहे आणि परिणामी याचा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोटा भोगावा लागतोय. आता काही शेतकऱ्यांनी पीक पूर्णपणे नष्ट केलंय, तर काहींनी साठवून देखील ठेवलंय आणि सोबतच बाजारभाव अजूनही MSP पेक्षा कमी आहे. आता दुसरीकडे काय, तर सध्याचे अडथळे देखील मोठे आहेत, जसे की नंबर 1, नोंदणी विलंब, म्हणजे पोर्टल आणि केंद्र अद्याप देखील पूर्ण नाही. नंबर 2, FSA सहकारी कंपनी मंजुरी विलंब, म्हणजे थेट MSP खरेदीला अडथळा आहे. नंबर 3, गुणवत्तेची अडचण, ओलसर सडलेले पीक नाकारलं जात आहे. नंबर 4, केंद्रावरील गर्दी व व्यवस्थापन अपुरं आहे. पण सध्या परिस्थिती पाहता तज्ज्ञांच्या मते बाजारभाव पहिलेच सांगितलंय मी की 3,500 ते 4,000 रुपये बाजार समितीत सोयाबीनला आहे आणि MSP किती आहे तर 5,328 रुपये, म्हणजे क्विंटल मागे फरक 1,300 ते 1,800 रुपये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना कमी भावात विक्री न करता कमीत कमी MSP केंद्रावर तरी विक्री करावी असं देखील तज्ज्ञ म्हणतायत. म्हणजे हे आमचं नाही तर तज्ज्ञांचं मत आहे. सोयाबीन उत्पादकांना प्रश्न आहे, आम्ही नेमकं काय करावं, नेमकं अभ्यासक काय म्हणतात ते देखील तुम्हाला सविस्तर सांगते. आवश्यक कागदपत्रांसह नोंदणी पूर्ण करा, पीक नीट सुकवा, ओलसर सडलेलं वेगळं ठेवा, MSP केंद्रावरच विक्री करा, कमी भाव देऊ नका. बाजार व FSC सहकारी संस्था, स्थानिक व्यापारी पर्याय तपासा. भविष्यासाठी तयारी म्हणजे ड्रेनिंग, उंच शेड, बुरशी, कीड नियंत्रण करा. आणि सरकारकडून खरेदी सुरू होणं मात्र हे सकारात्मक आहे, पण व्यवस्थापन, FPC विलंब आणि अतिवृष्टीमुळे सडलेलं पीक हे शेतकऱ्यांपुढे मात्र मोठं आव्हान म्हणजे संकटच म्हणावं लागेल. मग योग्य वेळी जर समजा तुम्ही विक्री केली तर बाजारभावाकडे लक्ष देऊन निर्णय घेतला तर निश्चितच तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता शेतकऱ्यांनो, हा झाला बाजार अभ्यासकांचा म्हणजे तज्ज्ञांचा अंदाज. पण यावर तुम्हाला काय वाटतं? हमी भावाने सोयाबीन विक्री करावी का? अर्थात ती पुरेल का, की भविष्यात भाव वाढतील त्यासाठी सोयाबीन साठवून ठेवावी? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बाकी तुम्हाला अजून कोणत्या पिकांचा व्हिडिओ पाहायचा आहे, बाजारभाव जाणून घ्यायचे आहे आणि सविस्तर विश्लेषण जाणून घ्यायचे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आम्ही Palvi Agrico Hindi YouTube channel देखील तुमच्यासाठी आणलंय. स्क्रीनवरती लिंक दिसतच असेल, त्यावर देखील एकदा फेरफटका नक्की मारा. धन्यवाद.